नमस्कार मित्रांनो, आज आपण नंदुरबार जिल्ह्यातील एक अत्यंत गंभीर विषय समजून घेणार आहोत. तब्बल 52,000 शेतकऱ्यांची बँक खाती NPA झाली आहेत आणि 800 कोटीपेक्षा जास्त कर्ज थकीत आहे. हे नेमकं काय आहे, याचा शेतकऱ्यावर काय परिणाम होतो, हे आपण सोप्या भाषेत पाहूया. NPA म्हणजे काय? मित्रांनो, NPA म्हणजे नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स. सोप्या भाषेत सांगायचं तर वेळेवर कर्जाची परतफेड न झालं की बँक खातं NPA होतं. एकदा खातं NPA झालं की नवीन कर्ज मिळत नाही, सरकारी अनुदान अडकतं आणि DBTचा फायदा थांबतो. तर नंदुरबारमध्ये नेमकं काय घडलं? नंदुरबार जिल्ह्यात फक्त पीक कर्ज नाही तर ट्रॅक्टर, शेतीसाठी साहित्य, ठिबक सिंचन, फळबाग, शेडनेट, पॉलीहाऊस, शेतीपूरक उद्योग यांसाठी शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं होतं. पण पाऊस, उत्पन्न, खर्च यामुळे कर्जाची परतफेड झाली नाही आणि 52,260 शेतकऱ्याची खाती NPA झाली. किती कर्ज थकीत आहे? मित्रांनो, आकडा ऐकून धक्का बसेल तुम्हाला. 870 कोटी 68 लाख रुपयाचा कर्ज थकीत आहे. हे कर्ज राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका, ग्रामीण बँका आणि स्मॉल फायनान्स बँका सर्वाकडे अडकलेलं आहे. कोणत्या बँकांमधून कर्ज घेतलेलं होतं? 12 राष्ट्रीय बँका, 3 खाजगी बँका, 2 ग्रामीण बँका आणि एक सहकारी बँका. फक्त राष्ट्रीयकृत बँकेमधून 38,000 शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं होतं. शेतकऱ्यांना काय अडचणी येत आहेत? खातं NPA झाल्यावर नवीन कर्ज मिळत नाही, सरकारी योजना बंद होतात, अनुदान येत नाही, शेती सुधारणा करता येत नाही. लहान शेतकरी ज्यांच्याकडे 2 ते 3 एकर जमीन आहे त्यांना याचा सर्वात जास्त फटका बसतोय. तर शेतीपूरक उद्योगाचं काय? फक्त शेतकरीच नाही तर 60 शेतीपूरक उद्योगाची खातीही NPA झालेली आहेत. जवळपास 220 कोटी रुपयाचं कर्ज थकीत आहे. यामुळे रोजगार आणि उद्योगही अडचणीत आले आहेत. शेवटचं म्हणणं आहे मित्रांनो, दरवर्षी कर्ज घेणारे वाढत आहेत पण परतफेड करणारे कमी आहेत. जर ही समस्या अशीच वाढत राहिली तर पुढच्या काळात शेतकऱ्यांना कर्ज मिळणं फार कठीण होईल. तर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.